सोळा खामणी व सरी व माय केसर झंझनी. सोळा कामणी व सरी व माय केसर झंझनी. तिथे काय काय नाना परी व माय केशर झंझनी. तिथे काय काय नाना परी व माय केसर झंझनी. तिथे साकळ्या नाना परी व माय केशर झंझनी. तेथे साकळ्या नाना परी व माय केशर झंझनी. साकळ्या घेणार कोणती नारी व माय केशर झंझनी. साकळ्या घेणार कोणती नारी व माय केशर झंझनी. साकळ्या घेणार गौराई नारी व माय केसर झंझनी. साकळ्या घेणार गौराई नारी व माय केशर झंझनी. मोल करणार कोणता हरी व माय केशर झंझनी. मोल करणार कोणता हरी व माय केशर झंझनी. मोल करणार शंकर हरी व माय केशर झंझनी. मोल करणार शंकर हरी व माय केशर झंझनी. सोळा खामणी व सरी व माय केशर झंझनी. सोळा खामणी व सरी व माय केशर झंझनी.